आधुनिक वेठबिगारी एक भीषण वास्तव. गेल्या काही दशकांपासून सरकार, स्वयंसेवी संस्था आणि सामाजिक चळवळींच्या एकत्रित प्रयत्नानंतरही सावकारी आणि वेठबिगारीसारख्या मूलभूत सामाजिक आर्थिक समस्या पूर्णपणे संपुष्टात आलेल्या नाहीत. बदलत्या काळानुसार या समस्यांनी नवीन रूप धारण केले आहे. एकेकाळी गावातील सावकार शोषण करत असे, पण आज ही जागा शहरी ठेकेदारांनी घेतली आहे. वेठबिगारीचे प्रमाण कमी झाले असले तरी त्याचे मूळ अजूनही समाजात खोलवर रुजलेले आहे. गरिबीतून गुलामगिरीकडे स्थलांतराचे भयान वास्तव. वेठबिगारीचा एक भयानक पैलू म्हणजे उत्तर प्रदेश, बिहार आणि झारखंड सारख्या राज्यांमधून अत्यंत गरीब आणि गरजू ग्रामीण कुटुंबांना पंजाब आणि हरियाणासारख्या राज्यांमध्ये कामासाठी आणले जाते. पोटाची खळगी भरण्यासाठी आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी हे लोक स्थलांतर करतात. तिथे त्यांना शेतीतील हंगामी कामे जसे की तण जाळणे, फवारणी करणे किंवा मुख्यत्वे वीटभट्ट्यांवर काम करण्यासाठी सक्तीने नेमले जाते. येथूनच त्यांच्या वेठबिगारीचा कटू प्रवास सुरू होतो, जो अनेकदा कायमस्वरूपी ठरतो. रोजगाराच्या आणि पैशाच्या गरजेपोटी हे मजूर त्यांच्या कुटुंबासह दूरवरच्या प्रदेशात येतात आणि तेथील सावकार व ठेकेदारांच्या सर्व अटी मान्य करतात. तिथूनच त्यांचे शोषण सुरू होते. कुटुंबातील सर्व प्रौढ सदस्यांकडून प्रसंगी रात्रंदिवस काम करवून घेतले जाते. त्यांना केवळ जास्त कामच नाही, तर अनेकदा छळाची वागणूकही दिली जाते. जर या कामगार कुटुंबांनी ठेकेदार किंवा मालकांच्या अरेरावीला विरोध केला तर त्यांना आणि त्यांच्या कुटुंबाला काश्मीर पाकिस्तान सीमेवर सोडून देण्याची धमकी दिली जाते. या धमक्यांमुळे गरजू मजुरांचा नाईलाज होतो आणि वीटभट्ट्यांसारख्या ठिकाणी त्यांची वेठबिगारी अनिश्चित काळासाठी सुरू राहते. भुकेचा कावा, ठेकेदारांचा दुहेरी डाव. मूळ उत्तर प्रदेशातील मुझफ्फरचे रहिवासी असलेले आणि सध्या जालंधर जिल्ह्यात वीटभट्टी मजूर म्हणून काम करणाऱ्या एका वेठबिगारी मजुराने आपले भयानक अनुभव सांगितले. त्याच्या कथनानुसार त्यांना आणि त्यांच्या कुटुंबातील सर्वांकडून काम करवून घेतले जाते, परंतु त्यांना पगाराच्या नावाखाली फारसे काहीच मिळत नाही. खायला फक्त पोट भरेल एवढेच जेमतेम अन्न दिले जाते. यामागे ठेकेदारांचा दुहेरी उद्देश असतो. एक म्हणजे मजुरांना काम करण्याइतकी ऊर्जा मिळावी, पण इतके कमी अन्न द्यावे की ते नजर चुकवून पळून जाऊ नये. वीटभट्टी मालक आणि ठेकेदारांचा हा कावा त्यांच्या शोषणाची क्रूरता दर्शवतो. पंजाबसह विविध भागातील वेठबिगारीच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी अनेक स्वयंसेवी संस्था सतत कार्यरत आहेत. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे काही प्रमाणात यश मिळाले आहे.
अशाच एका स्वयंसेवी संस्थेच्या प्रयत्नातून काही मजुरांची वेठबिगारीतून सुटका झाली आहे, जे या लढ्यातील एक महत्त्वाचे पाऊल आहे. मात्र ही समस्या अजूनही मोठ्या प्रमाणावर अस्तित्वात आहे आणि तिच्या समूळ उच्चाटनासाठी आणखी व्यापक आणि एकत्रित प्रयत्नांची गरज आहे.